अहो आमच्या आईच्या गवळणी नटून थटून नाक्यावर थांबल्या, पण त्याच्यात आपण सगळ्या पोरी पोरी जमलो. आपल्या शहाणी गवळण आहे का?
आहे ना वरच्या आळची थकू मावशी, तिला बोलवून घेते.
हो हो, ती तर माझ्या ध्यानातच नाही. तिला लवकर बोलून घ्या, म्हणजे बाजारला जाऊया.
बरोबर. अगं मावशी, काय केलं हे?
मला वाटलं तुझ्या आईचा छबिना निघाला का काय?
तुझ्या आईचा निघला म्हणूनच नाचत आली घरातून.
बर काय जमला?
अगं इतक्या उशीर आवाज देते, तू काय करत होती ग?
अगं तुम्हाला काय उठला तुटला निघाला मथुरच्या बाजारला, तसं माझ्या म्हातारी बाईचं आहे का?
मग काय?
काय सांगायचं बाया, पाटाची उठले बाजारला निघाले, तेवढ्यात माझ्या म्हाताऱ्याचं उठलं, डोकं उठलं ग.
बर, काय ग? मग डोक्याचं नाव घे ना बाई.
सकाळपारी उठले, म्हाताऱ्याला दवाखान्यात घेऊन गेले, तर डॉक्टरने 3 गोळ्या दिल्या, घरी आणला, जीव घातला.
हा
रात्रीचे वाजले 12 आणि लागला की उडायला थंडी तापानं ग.
बर, काय काय काय? अगं थंडी तापाने म्हण ना.
जेव्हा त्याचं पाणी पडलं तेव्हा त्याला बरं वाटलं. अगं झेंडू बाम लावले ती पाणी पडलं तेव्हा त्याला बरं वाटलं. त्याला घरी सोडलं आणि मग तुमच्याकडे आले. काय विचार?
बर बर, विचार म्हणजे अगं वार कोणता आहे?
गरवार.
गरवार नाही, गुरुवार आहे.
हा गुरुवार.
तेव्हा मथुरच्या बाजाराला जायचंय, मुली साऱ्या नटून थटून नाक्यावर थांबल्या तुझी वाट बघत.
सगळ्यांची तयारी झाली, सगळ्या मुली येल्या.
हो झाली ना, येल्या नाही आल्या आल्या.
हा आल्या का? चला नंबर 1 या.
काय हो मावशी?
आपली तयारी काय घेता माल?
झाली. मावशे, आज घेते मी फक्त ताक.
हा
मावशी, आज घेतलं मी ताक, माझं मन हाय पाक आणि तू नाही का यांच्या खाली जाऊन वाग.
हा, म्हणजे तुम्ही थंडी कार्टेचा माझा काढून देऊ बा. काय करायचं कशासाठी?
ए, कशा करता वाघ? माल देण्याकरता वाघ.
ए गबस की पोरा, काय बँकेत हात घालतोय? बरं असू दे. नुसतीच काय कुठं उसात
मला घेऊन गेला. ए, माझ्या साडीचं नाव
साडीचं नाव आहे आणि गळ्यामध्ये.
नेकलेस घातला, निघाले बा.
चला 2 नंबर. आपली तयारी.
ए आता माझं कशाला काढते तू?
6-6 महिने झाला माझा तर मला हात लागणार, तुझे चुकाटत कधी हात
तुला ही चुकाटत कुणी हात घालायला लावला का?
काय घेतेस माल?
मावशी मला घेता बघ नुसता कच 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 कच.
मी उन्हानं म्हातारी झाली का वयानं?
का?
दही दूध ताक लोणी सगळं माल बघितलं, पण ही कस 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 काय
कच कच मला तुला कळलं नाही, नेहमीप्रमाणे बाजाराला नटून पटून जातो, त्यासाठी आरसा फुटला, त्याची काच होती, ती काच घेतली संग.
नाही कळला. बरोबर. आणि त्याचा उपयोग काय?
उपयोग काय अगं तुला माहिती नाही, कुणाचे केस विस्काटतात, कुणाचा मेकअप विस्काटतो, त्यासाठी आरशाची काच घेतली आणि त्याच्यासोबत कुंकाचा करंडा घेतला.
बरोबर. काय शेणाचा उकरडा मग करंडा वय.
ए कुंकाचा करंडा. हा मावशी, आरशाची काच अशी समोर धरायची, कुंकाचा करंडा असा समोर ठेवायचा आणि हे बोट त्याच्यामध्ये घालायचं.
हे हे हे
कोणचं? हा हे बोट घालायचं. कसं करायचं माहिती? असं असं घ्यायचं, असं असं लावायचं, असं असं घ्यायचं, असं असं लावायचं.
असं असं घ्यायचं, असं असं दाबायचं.
मी उगाच म्हातारी झाली का? मला सुद्धा येतं. अशी आजच्याची काच धरायची, इथं कुकवाचा करंडा ठेवायचा आणि हे बोट घालायचं.
बरोबर. हा. ए बोट.
हे हे आणि कसं करायचं? असं असं करायचं, असं असं पुसायचं, असं असं करायचं, असं असं पुसायचं.
बघू. अगं बाई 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 बाई. मावशी, माझं कुंकू लाल आणि तुझं पिवळं कशाने झालं?
पिवळ्या हौदात गेलं.
कशात?
बरं असू दे, निसतीस काय?
साडी मला सांग, ह्या कोपऱ्यातलं घेऊ का त्या कोपऱ्यातलं घेऊ का सरळ मधला घेऊ?
आता म्हटलं म्हणशील तर पोरं लई आगाव आहे ती. ह्या कोपऱ्यात काय व्होल्टेज जळलेला आहे आणि इकडं तर अंधार आहे.
ए मावशी, अगं हे दोन खोंड दिसतात का? हे टोपीवाले बसले.
हा
बघ, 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 हात वर कर, बघ.
हा,
अगं बाई, तेच नवरा पाहिजे मला.
तो नवरा पाहिजे वे. असू दे ग, त्याचा अजून दुधाचं दात पडलं नाही. बरं असू दे. आणि गळ्यामध्ये गवळ्याच्या कोणाची नेहमी बायका माणसाने वजनदार दागिना घालावा.
गळ्यामध्ये घातलं एक दाणी. काय कसा?
3 दाणी
ए मावशी, येडी का खुळी? अगं मी लहानाची मोठी झाली पण माझ्या कधी ह्या कानाने ऐकलं नाही, ह्या दोन डोळ्याने पाहिलं सुद्धा नाही, आणि एवढंच काय बाई कधी घातला सुद्धा नाही.
कधीतरी घातला असेल पण तुझ्या ध्यानात नसेल.
ए कसा?
तुला सांगू कसा असतो? इकडे ये गोलमणी, इकडे ये गोलमणी, आणि मध्ये लांबडा मणी.
सोन्याचा, सोन्याचा, त्याला कोल्हापूर डोरलं म्हण.
हा तीच बाया मुहूर्त. चला राधाबाई, आपली तयारी काय घेता माल?
8 दिवस झाली बघ झाली. ए मावशी, मी काय घेऊ ग?
तू एक काम कर, बारकांच्या पोरांच्या शिंगोळ्या घे.
काय आम्हाला झाला वय ग.
पण काय घेतेस माल?
ए मावशी, माल घेते तुझं दूध.
पण मी गेल्या वर्षी घातली आहे.
अगं तुझं स्वतःच नाही का बाई, तुझ्या घरच्या गाया म्हशीच.
घरच्या काय म्हशीच नेसतीस काय?
हा, एकदम साधी साडी.
साधी साडी त्याची म्हण आहे. आजकाल जमान्यात साधं भोळ राहून कुणासंग पण जावं बाजारला ग.
हा, कशाला बाजारला म्हण.
आणि गळ्यामध्ये मी सगळ्यांची तयारी झाली.
घोरमाळ घातलेली झाली.
आता निजायचं.
निघायचं. अगं तू तयारी करतेस का नाही निघायचं म्हण.
आता मला माल काय शिल्लक आहे का? कुणी दही घेतलं, कोणी लोणी घेतलं, कोणी ताक घेतलं. बाजारात नाही काहीतरी माल घेतला पाहिजे.